तेल बसू द्या थोडं. हो, आता कसं आहे, थोडस जमते ना. हा, आणि हा परसुडीचा चढाई करतो एकविरा या संघात. वा, प्रेक्षक लहान मुलं बघण्यात बसू दे, लहान मुलाला बसू दे पहिले समोर. ठीक आहे, थोडं दूर बसवा. आणि इथे हा परसोडीचा हा प्लेअर पकड झाली एकविरा या संघात. वा, आणि हा आमचा भासा, हा 9 नंबरचा चिंतामन भाऊ कासारकर, उपसरपंच आमचे यावलीचे. वा वा वा, 9 नंबरचे परसुडी या संघात चढाई करतो. झकास एंट्री त्यांची, बहुत ही बढिया. हा हो, ठीक आहे. आणि हा परसुडीचा पुन्हा एकविरा या संघात, एकविरा यावली पोड या संघात चढाई करतो हा. वा, लांब बाजाचा गडी. वा, उजवीकडे खेळतो, पुन्हा सेंटर मारण्या बेतामध्ये विचार करतो तो कुठे टाकू हात, पुन्हा चक्कर मारतो 4 नंबरचा प्लेअर. आणि हा 4 नंबरचा पुन्हा एकविरा या संघात चढाई करतो. सुरेख चढाई त्यांची. वा, झकास, बहुत ही सेंटर मारण्याच्या बेतामध्ये. आणि हा सातों के साथ लेके जाने वाला बासा, लहानपण कीर्तिमान एकविरा या संघाचा प्लेअर परसोडी या संघात चढाई करतो तो यावली पोडचा प्लेअर. झकास, बहुत ही बढिया. वा, दाखवला बाबू. एक नंबर गडा पार्वती. असं आहे, असे मॅचेस पाहिजे आम्हाला, रपारप. हा, शांततेने चालू असलेला पाडा पाडा पाडा, अजून इथं पाडा, तुम्हीच पाडा भाऊ, बस पाडा उरावर आमच्या इकडं. विजय चव्हाण, हा विजय चव्हाणचा लहान मुलगा आहे का इथं? हा हा, त्याला उठवावं लागेल, थांबा. ठीक आहे. देव देव, ए देव, आबाजी बोलवता इकडे मागे, ते आबाजी बोलवता ये इकडे. देव देव, विजूभाऊचा पोरगा. आणि डायरेक्ट मारण्याच्या बेतामध्ये आमचे चिंतामन भाऊ उपसरपंच कासारकर. वा, योगी फोडते भाऊ, जा इथून, पाहिजे बाहेर पाहिजे खाली. आणि हा ब्रँड लारा. वा, आ आ सामना आहे भाऊ, पाहण्याला एक दणदणीत सामना आहे. वा, एकविरा पोड यावली या संघात चढाई करतो परसुडीचा हा प्लेअर, हा ब्रँड लारा. आणि हा ठीक आहे, पंच हा निर्णय देईल. वा, एक पॉइंट घेतला त्यांनी. वा पावर. हा पुन्हा सातों के साथ लेके जाने वाला प्लेयर. देखो पकड़ के दिखाओ ऐसा बोल रहा हो, इधर से उधर चक्कर मार के. हा लहानपण कीर्तिमान पुन्हा. वाह, बहुत ही बढ़िया. आणि हा पुन्हा ब्रँड लारा परसुडी हा संघाचा निजाम रेषा पार करून आपल्या संघात. हा डोळा डायरेक्ट भाऊ. भोंगा कमी झाला का आवाज भोंग्याचा? झाला, ठीक आहे. हा यावली पोटचा प्लेअर 7 नंबरचा परसुडी या संघात आणि इथे मारणाऱ्या बेतामध्ये. वा, बघूया. हा पावर शांत वातावरण चालू असलेला हा सामना. आमचे आबाजी बाबाजी काका लहान मुलं आणि इथे वा एक नमन गडा पार्वती असा. हा आमचे पंच नानाभाऊ राऊत, गोटूभाऊ खाटे आणि तिकडून प्रकाश मेश्राम आमचे. आणि एक मात केला त्यांनी. हा आणि हा 77 नंबरचा प्लेयर. फाट्याला हलू नका, उभे राहा, ठीक आहे. आणि हा लहानपण कीर्तिमान आमचे गोलूभाऊ पांटेला बंद करून आले का? असं रात्री बी आले, ठीक आहे. आणि हा 77 नंबरचा प्लेअर चक्कर मारतो. वा, झकास एंट्री. आणि पुन्हा हा परसुळीचा प्लेअर 4 नंबरचा. बाबू खाली बसून जायचं, जागा असल. हा आमचे भाऊराव काका मग नाही आले मॅच पाहला, आता आले. हा ठीक आहे, बसून जा. वा आ लात, एक लात मारून गडी बाद केला त्यांनी डायरेक्ट. वा कुणी. हा ठीक आहे, 77 नंबरचा एकविरा पोडचा प्लेअर परसोडी या संघात चढाई करतो. करण बाद फुल का रे बाप रे, पा डेरिंग त्याची, लहानपण कीर्तिमान. वा मांडी ठोकून त्यांनी गडी मात केला. हा जकास. आणि हा 4 नंबरचा परसुडी या संघाचा प्लेअर यावली पोड या संघात चढाई करतो आणि इथे वा आ वा येले म्हणते भाऊ सामने. हा आ व्हॉलेंटियर लक्षात ठेवा, लक्ष ठेवा. इकडून युवराज डडमल, किती जण आहे? इकडून 4, तिकडून 4. आणि आमचे बाळभाऊ सेंटरला उभे, इकडे प्रकाश भाऊ आत्राम, मधा दोन आमचे नानाभाऊ राऊत, गोटू खाटे. वा, शांत वातावरणात चालू असलेला हा सामना. वा, पुन्हा मारतो म्हणते तो, दंड ठोकतो, मला पकडा पुन्हा. आणि हा परसोडीचा प्लेयर, आब्बा आब्बा वाला झोपला आमचा. ठीक आहे, काय हरकत नाही. आणि हा उजवीकडे खेळतो, पुन्हा सेंटर मारण्याच्या बेतामध्ये. हा भंगाच्या वाणी प्रयोग केला, साधला आता. हा आणि हा लहानपण कीर्तिमान पुन्हा पहा. बाबू लहान मुलाला बसून देत जा प्रेक्षक. हा लहान मुलाला समोर दिसू द्या, कारण ते ना आज शाळेत गेलेच नाही, शाळेला लॉक ठोकलं. हा आणि हा 77 नंबरचा, वा एकविरा पोटचा प्लेअर, वा झकास, आ हा हा वा लहानपण कीर्तिमान. आणि आमचा हा कर्णधार 4 नंबरचा पुन्हा, वा झकास एंट्री, वा आ आबा full entry, current entry full उजवीकडे करतो. वा पुन्हा मारण्याच्या बेतामध्ये. हा मांग जाऊ दे म्हणते, वापस जाऊ दे म्हणते पुन्हा. हा वाजला भाऊ, 7:30 वाजले का 6:45 वाजले. हा एकविरा आमचा बासा 99 प्लेअर परसोडी या संघात चढाई करतो, उजवीकडे लात मारतो. वा लांब बांधायचा आणि ते चलन घेतले आणि आ जमला होता भाऊ त्यांना पा. हा आणि हा परसोडीचा प्लेअर, वा अरे पेंडाल पेंडाल, आ आ हा बाळू काय आहे, ठीक आहे. हा काही नाही, चालल्या. हा चालल्या, सामने चालू आहे. तिथं तो गडबड करताय बाळभाऊ, त्याला सांभाळत आहे, बरोबर आहे. परिण गेडामा आहे, त्याला पकडते, त्याला कानं गिनं नका धरू, त्याला बसू द्या भाऊ. ठीक आहे. आमचे सुभाष काका आहे, बसून त्याला बसू द्या. सुभाष काका त्याला शांत बसू द्या, ते सांभाळत आहे त्याला. ठीक आहे, तो कारेगावचा मुलगा आहे. हा हा गोटू सांभाळते ते. आणि हा परसुडीचा 7 नंबर, त्याच्या 7 नंबरचा प्लेयर. हा ठीक आहे.
हा आणि हा परसुळीचा कर्णधार झकास एंट्री एकविरा या संघात चढाई करतो तो. वा, शांत वातावरणात पब्लिक शांत झाली. आम्हाला रपारप पाहिजे. हा आमचे भाऊ सुमित भाऊ आले. हा हाफ टाइम साठी लास्ट एंट्री, हाफ टाइम साठी लास्ट एंट्री भाऊ. आमचे सुमित भाऊ आलेले मॅच पाहण्याकरता. हा हा आणि हा डायरेक्ट मारण्याच्या बेतामध्ये पुन्हा 9 नंबरचा प्लेअर. वा, बहुत ही बढिया. डायरेक्ट मारण्याच्या बेतामध्ये वा, झकास एंट्री त्यांची. आणि हा परसुळीचा 4 नंबरचा प्लेअर. वा, शांततेने पब्लिक, लहान मुलांना खाली बसवा, पाहू द्या त्यांना. वा, उत्साहात चालू असलेला हा सामना. वा, हा हा शांततेने चालू असलेला हा सामना. यानंतरचा सामना सांगा भाऊ. हा ठीक आहे, तिकडून आवाज आला, तेच तर म्हणतो. हा लहानपण कीर्तिमान एकविरा पोडचा प्लेअर, बघूया किती नेतो तो आपल्या संघासाठी. आमचे चिंतामण भाऊचे टिट्टू. वा वा, अरे बापरे. हा ऍक्शन पॉईंट घेऊ ना भाऊ. वा, चकास एंट्री. खेळ दाखवा, ओरिजिनल खेळ दाखवा. ठीक आहे. आणि हा परसुडीचा 7 नंबरचा प्लेअर. वा, बहुत ही बढिया. 7 नंबरचा प्लेअर, झकास एंट्री. आणि इथे आरामाना आरामाना, ठीक आहे. रपारप तवा कला चालते आमचा. भोंगा वाजला भाऊ. हा डोडा रेड आहे, भोंगा वाजला. हा हा 7 नंबरचा एकविरा पोडचा परसुडी या संघात चढाई करतो तो. आणि इथे हा पंचाचा निर्णय अंतिम भाऊ, चिंतामण भाऊ पंचांनी जो निर्णय दिला 3 पॉइंट. वा, ठीक आहे. आमचे उपसरपंच, हा पंचाचा निर्णय हा अंतिम राहील. ठीक आहे. वा, शांत वातावरणात चालू असलेला हा सामना. वा, बहुत ही बढिया.
हा त्या कोणत्यातली दोरी थोडी दोरी दिल्ली सोडा. वा बँड लारा. वा 12 नंबरचा प्लेअर. वा झकास एंट्री. 88 नंबर आणि पकड केली भाऊ. आ एकट्याने पकडला. पा आ वा येले म्हणते एकविरा पोड असा. हा टाइम ऑफ नाना भाऊ, टाइम ऑफ. हा असलेला दादूभाऊची टीम आहे म्हणते दादूभाऊ. वा परसुडी हा संघाचा दादूभाऊ नावाजलेला माणूस आहे, नॅशनल विदर्भ. वा आ आ हा 4 नंबरचा प्लेअर. वा आ मारला भाऊ त्यानं डायरेक्ट. वा अरे बाहेरचे बोलू नका, बाहेरचे कोणी बोलू नका, सामना शांततेने चालू आहे भाऊ, बाहेरचे बोलू नका. पंच आहे आमचे 6 ते 4 4 कमीत कमी 12 पंच आहे. ठीक आहे चाल द्या. आणि एकविरा पोटचा हा पुन्हा परसुडी या संघात चढाई करतो 7 नंबरचा. वा चकास. आणि हा दर्शन भाऊ का झालं तिच्या मागणं का लागू, बसू द्या ना, पाहू द्या ना मॅच ते. हा हा 4 नंबरचा परसोडी हा संघाचा प्लेअर कर्णधार. वा झकास. आ बघूया. वाह बहुत ही बढ़िया. पुन्हा अकेले में अकेला 88 में अट्टा. आ एक नंबर गड़ा पार्वती. आ अकेले में अकेला दिखा दिया भाई ने. देखो एकवीरा फोड़ ऐसा है गेम. आ कैसा दिखा दिया भाई ने, दो फिर ये 9-9 वाला. वाह सब 9 9 88 88 7 7. सामना सामना करता शेवटचे 5 मिनिट भाऊ खेळाडूंना दक्षता. आणि वाजला आमचा भोंगा. हा वाह क्या है, बहुत ही बढ़िया. आ ऑब्जेक्शन ऍक्शन पॉइंट घेऊन भाऊ, बरोबर. पंचाचा निर्णय अंतिम राहील भाऊ, पंचाचा निर्णय ऍक्शन पॉइंट घेऊ नये, पंचाचा निर्णय अंतिम राहील. हा हा ठीक आहे, चालल्या गोटू घाटे नानाभाऊ राऊत चालल्या. ठीक आहे. हा हा परसोडीचा प्लेअर वा. आ दोन वेळा जमवला होता भाऊना. आणि हा आमचा कर्णधार चिंतामण भाऊ कासारकर, आमचा भाषा यावली कर्णधार यावली पोडचा. वा उजवीकडे मला पकडा असं त्यांचं आव्हान. आ सातों के साथ नऊ लेके जाने वाला यावली पोडचा. वा आ शांत वातावरणात चालू असलेला सामना. वा वा एकविरा पोडचा प्लेअर झकास पुन्हा पाठलाग करत परसोडीचा प्लेअर. वा 4 नंबरचा चढाई करतो तो. वा आ वा 4 नंबरचा पुन्हा. आहा आहा मला पकडा असं आव्हान. करंट फुल एंट्री भाऊ त्याची. आ दोन्ही संघ तुलनेबाद मध्ये खेळतो. आ वा ठीक आहे. 77 नंबरचा हा 7788. हा वा शांत तऱ्हेने चालू असलेला हा सामना. आमचे प्रेक्षक गच्च भरलेलं ग्राउंड. वा असं पाहिजे होतं रात्री, पण नाही, थंडी. शेवटचे 3 मिनिट सामना संपण्याकरता शेवटचे 3 मिनिट. हा परसोडीचा प्लेअर चढाई करतो तो एकविरा पोड या संघावर. वा मला पकडा. वा आहा आ हिला देत आहे भाऊ. देखो 4 नंबर आहे, 4 नंबर. वा आ शांत शांत पब्लिक शांत. हा डिवायडर पब्लिक शांत, असे शांत पहा बस. हा शांत भाऊ, पब्लिक शांत. ठीक आहे. थर्ड रेड, थर्ड रेड म्हणते भाऊ. टाइम अप, टाइम अप. हा शांत पब्लिक शांत भाऊ. ठीक आहे, टाइम 4 4. हा ठीक आहे, बसा शांत बसा, काय हरकत नाही. गडबड ए बरोबर दर्शन गडबड नका करू. हा हा परसोडीचा प्लेअर. वा असा आ असा 1-1, बहुत ही बढिया. हा शांत वातावरणात चालू असलेला पब्लिकचा आवाज, टायमा टायमावर आवाज निघतो. आणि सकाळपासून पाहत असलेले सामने, लहान मुलं, बाळ, मुली मुलं, लहान छोटे छोटे चिमुकले. वा, हा आमचा भाषा चिंतामण कासारकर परसुडी या संघात चढाई करतो तो. वा, हा ठीक आहे. हा 7 नंबरचा प्लेअर, वा झकास एंट्री त्यांची. वा, आणि हा वा वा वा, पकड झाली भाऊ. हा स्वतः म्हणते लाईन ऑफ करा आमची, आमचे चिंतामण भाऊ. हा लाईन दोरी क्लासवर ऑफ करा म्हणते. हा असा एक नमन गडा पार्वती, असा पाहिजे भाऊ दनारापा आम्हाले. हा असं आमच्या आबाजी सर्व लास्ट एंट्री, सामना संपण्याकरता लास्ट एंट्री. हा ब्रँड लारा, हा ठीक आहे. असा सर्व आमचे वृद्ध मंडळी गावातील बसलेले सकाळपासून खुर्चीवर. वा, बहुत ही बढिया. हा लास्ट एंट्री आहे, ठीक आहे. हा एक नंबर पार्वती, ठीक आहे. हा लाईन दोरी का, ठीक आहे.